गट ग्राम पंचायत सेलू गुमथळा येथे नागरिकांना कॉलरा व गॅस्ट्रोची लागण. गट ग्राम पंचायत सेलू गुमथळा येथे सत्तर ते ऐंशी लोकांना कॉलरा व गॅस्ट्रोची लागण झालेली आहे. याचे कारण म्हणजे दूषित पिण्याचे पाणी. ग्रामपंचायत सेलू येथील गावात पिण्याचे पाणी अतिशय दूषित येत आहे व या गोष्टीकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत आहे असा नागरिकांचा आरोप आहे. आरोग्य विभागाने या बाबीकडे लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी शिवसेना शिंदे गट कळमेश्वर यांनी केली आहे. CT India News प्रतिनिधी अजय हिराळे.
जय महाराष्ट्र. मी मंगेश गमे, युवासेना प्रमुख कळमेश्वर, शिवसेना शिंदेगट आणि आमचे वरिष्ठ पदाधिकारी शिवसेना तालुका प्रमुख गुणवंतजी नागपूर. आता येथील मागील आठ ते पंधरा दिवसा अगोदर कळ कळमेश्वरमधील सेलू ह्या गावात जे तेथील दूषित पाण्यामुळे जे प्रकार चालू आहे, कारण की तेथील नागरिकांना कोलोरा, गॅस्ट्रो हे बिमारी तिथे लागलेली आहे. कमसे कम सत्तर ते ऐंशी नागरिकांमध्ये तिथे रोग आढळून आलेले आहे आणि तेथील सत्तर ते ऐंशी नागरिक कुठेतरी सरकारी म्हणा किंवा कुठेतरी लता मंगेशकर कुठेतरी प्रायव्हेट हॉस्पिटलला ते गेलेले आहे सोयीनुसार. पण आमचं म्हणणं एकच आहे की कळमेश्वर तालुक्यातील एम I D सीला लागत असणारे ग्रामपंचायत तेथील जे विहिरीमध्ये जे पाणी दूषित जात आहे केमिकलयुक्त, हे कुठेतरी आपली एम I D C जबाबदार आहे, त्याला कुठेतरी आळा यावं. आणि आता जे पेशंट आपल्याला तिथे मिळालेले आहे आजारी, त्यांना ग्रामपंचायततर्फे अन्यथा जे पाणी दूषित ज्यांच्यामुळे झालेलं आहे त्यांच्यातर्फे त्यांचा इलाज करण्यात यावा, त्यांच्यावर खर्च लागावा नाही. आणि जर ह्या ह्या बिमारीमध्ये जर नागरिकांना जर जीवहानी जर झाली तर याला जबाबदार सेलू ग्रामपंचायत आणि M I D C Kalmeshwar हे कुठेतरी जे ज्या कंपन्या केमिकल पाणी हे जमिनीमध्ये मुरवत आहे आणि कुठेतरी आपल्या कळमेश्वरमध्ये पुढारी त्यांना कुठेतरी सपोर्ट करतात हे स दिसून येत आहे. कारण की कळमेश्वर एम I D सीमधून एवढं दूषित पाणी, केमिकलयुक्त पाणी जे बाहेर येत आहे हे सगळ्यांना नजर नागरिकांना दिसत आहे. पण येथील जे आतापर्यंत आतापर्यंत जे पुढारी, जे नगरसेवक, नगराध्यक्ष जे कोणी असेल, जे कोणी सगळ्यांना माहीत आहे, तरी सुद्धा सगळे गप्प आहे. आता कुठेतरी इथे नगरसेवक किंवा इथे नगर अध्यक्ष नसता कारणाने आता सगळं प्रशासनकडे आहे. पण आता तेच लोक जे आतापर्यंत पदा पदाधिकारी होते तेच लोक कुठेतरी व्हिडिओ करून ते व्हिडिओ घेतात, पण आतापर्यंत त्यावर निवारण कुठे झालेलं नाही. तरी आम्ही शिवसेना शिंदेगटतर्फे आम्ही एकच विनंती करतो की जे सेलू गावामध्ये प्रकार घडला ह्या प्रकार दुसऱ्या अन्यथा गावात घडू नये. समोर हे प्रकार आम्हाला दिसता कामा नये आणि जे आजारी पडले त्यांना ह्या खर्च भूदंड, एक प्रकारचा भूदंड ह्या नागरिकांचा, ज्यांचं त्यांची काही चुकी नाही, फक्त त्यांनी ग्रामपंचायतला जे आपल्या घरी नळ येतात त्याचं पाणी पिल्यामुळे त्यांना जे झालेला अन्याय आहे याच्यावर कुठेतरी ग्रामपंचायतने आपला सोसावा, ह्या नागरिकांना खर्च येता कामा नये आणि एकही आजारी एकही नागरिक तेथील त्यांना हानी पोहोचता कामा नये. अन्यथा शिवसेना शिंदेगट तर कळमेश्वर तर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल. जय महाराष्ट्र.
हां.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश श्रीखंडे, समाजकल्याण समाज संघटना आमची आहे. त्या माध्यमाने मी सांगू इच्छितो, आमच्या मित्र सचिन भाऊ गजबी यांनी मला सांगितलं की इथे सत्तर ते ऐंशी लोक पेशंट आहे ग्रामीण रुग्णालयामध्ये बिमार पडले आहे. काही लता मंगेशकरला, काही मेयोला गेले आहे आणि ग्रामीण पूर्ण साहेब व्हिडिओपासून सर्व लोक इथे येत आहे. पण इथं रिपोर्ट आला नाही, पाण्याने लोक बिमार पडत आहे काय. आणि आठ दिवस झाले, जास्त आठ दिवस झाले, जास्त दहा दिवस झाले, रिपोर्ट नाही, काही नाही, फक्त गोळ्या देणं चालू आहे. आणि जास्त झाला की नेला की मेयोत टाकला, मेडिकल टाकला वापी. आता फक्त माहिती आणायचं राहिल्या ह्या गावातल्या असा विषय होईल. आणि ह्या साहेब शिवसाहेबाला सांगतो, साहेब एक बी मरण पावला किंवा काही झालं असेल तर याच्या जिवाला शिवसाहेब राहील किंवा बी डी ओ राहील आणि नाहीतर ग्रामसेवक राहील. ह्या लोकांना अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर पाण्याची लाईन दुरुस्त करा. आणि इथं पाण्याचा बोर केला हे योग्य आहे का? ह्या पाण्याचा बोर इथं केल्यामुळे, ह्या बोर केला इथं खाली आणि इथं संडासचं पाणी असतात, कोणाचे जे शिक्षण पाणी असते त्यामुळे पाणी चुकीचं आहे. हे त्यामुळे आपण इच्छितो, माझी अशी विनंती आहे ग्रामसेवकाला किंवा बी डी ओला की आपण या लोकांना लोक निर्णय द्यावा आणि गावच्या लोकांना पाण्याची व्यवस्था द्या.
गाव गाव.
टँकर येत आहे, पाण्याचे टँकर झाले, पाण्याचे टँकर येत आहे म्हणते, पण काही लोक म्हणते की जास्त पाणी
हा, शेलू शेलू चेहरे पाहून काम होत आहे. सांगा काही. शेलू गावामध्ये अं, पाणी दूषित आहे, पाणी दूषित येत आहे आणि ते पाणी ना अं, पन्नास साठ पेशंट झालेले आहे. अं, मातोश्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, सरकारी दवाखान्यात ॲडमिट आहे, मेवोमध्ये बी ॲडमिट आहे, लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, पुष्कळ ॲडमिट आहे. आणि अं, त्याला म्हटलं तर ते म्हणते पाण्यामध्ये काही फॉल्ट नाही आहे म्हणते. तर पाणी अगर चेक करायला नेलं तर आता आठ ना दहा दिवस झाले अजून अं, पाण्याची काही रिपोर्ट मिळत नाही. पण हे आम्ही जेव्हा ग- ग्रामसेवकले अगर मेंबरले सरपंचाला अगर या- बोलायला गेलो तर ते हाशीवरून येत आहे, तर ते दुर्लक्ष.
पण सरपंच आई बिमार आहे ना
हो, आणि माझी आई स्वतः माझी आई चार दिवशी ॲडमिट होती. माझ्या आईला मी आणलं आणि आणल्याच्या बाद नाही का माझ्या भावाचा मुलगा त्याला पण दवाखान्यात मी नेलं. हय, मग आम्ही हेच काम करावं का? हय, आम्ही काही खूप
पण वाचला तर ठीक आहे, जीव नाही वाचला तर का होईल?
मग
मोठी बिमारी झाली तर का करत? कोण जबाबदार देईल याच्या जबाबदारी कोणी ते स्वीकारायला पाहिजे, हीच विनंती. आणि लवकरात लवकर
प्रस्थापित प्रस्थापित जे सध्या आता जे ग्रामपंचायतमध्ये जे सत्ता आहे तिथला सरपंच आणि सचिव यांच्यावर हे जे ग्रामसेवक जे आहे गावाचे सेवक असतात आणि गावाचे सेवक असताना यांना प्राथमिक उपचार किंवा पूर्वतयारी करायच्या वेळेस यांनी ब्लिचिंग टाकायला पाहिजे. पाण्यामध्ये कुठेतरी कुठेतरी कुठे कमतरता आहे किंवा कुठे काही आहे त्यांनी त्याची पूर्वतयारी करायला पाहिजे होती. गावकऱ्याच्या सर्व सर्वसामान्य लोकांचं हे मत आहे की तुम्ही सर्व कुठल्याच प्रकारचं तुम्ही गावावर नियंत्रण न ठेवता नुसतं फक्त तुम्ही आपले रोडाचे पैसे खायचे, टाकीचं बांधकाम केलं हे पैसे खायचे, प्रस्थापित व्यवस्था आणि आणि तोंड पाहून लोकांच्या घरी टँकर लावायचे, हे सर्व गावकऱ्यांना मान्य नाही.
बांधकाम करायचं, डुप्लिकेट काम करायचं,
ही व्यवस्थेला टँकर घरोघरी लागले असे गावातल्या लोकांचे सर्व मान्य आहे आणि सर्वांचं म्हणणं असून साहेब ऐकून घ्या, ऐकून घ्या. आणि इथले इथे असलेली प्रस्थापित व्यवस्था ही एवढी माजलेली आहे. ग्रामसेवक असो, सरपंच असो का उपसरपंच असो, सरपंच आपल्या घरी बसते, उपसरपंच आपली बंदी मनमानी करते. या गावात सरपंचाच्या हातात कारभार असते, उपसरपंच का बरं इथं हे करते? त्याला कोणी अधिकार दिले?
हुकुमशाही नाही आहे, हुकुमशाही.
हुकुमशाही आहे का या राज्यामध्ये? आम्ही सर्व गावकरी लोकांच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून आम्ही आज आवाज उठवतो की या टाकीचं पहिलं हे करावं. यांनी निर आरोग्य विभागाला निवेदन देऊन इथं पहिले त्याची व्यवस्था करावी, त्याच्यानंतरच सर्व काही होईल. नाही तर जन आंदोलन करू आम्ही, रस्ता जाम करू, नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला आंदोलन करू, हेच आमची जाहीर मागणी आहे.
हा भाऊच्या गावकऱ्यांची सर्व इच्छा आहे आणि सर्व लोकांनी विनंती आहे की हे पाण्याची व्यवस्था चांगली द्या, स्वच्छ पाणी द्या. ग्रामसेवक असो, बी डी ओ असो, त्या तहसीलदार असो, त्या डिपार्टमेंट त्या लोकांना निर्णय देतो. तहसीलदार साहेबही दोषी असू शकते, पण तहसीलदारचा पालकमंत्री असा असते, तहसीलदार असते. आपण प्रशासकीय आहे, आपण इथे इलेक्शन इलेक्शनचा विषय येऊ नको द्या. राजकारणात कारण गाव तिथे आपण गाव एकत्र असतो. सर्व कोणी बीजेपी आहे, कोणी काँग्रेस, आपण बिमारी आहे कोणाची लागून येऊन देत नाही.
नाही, इथं पाहिजेच नाही.
बीजेपीवाला येते, काँग्रेसवाला येते.
इथं गावकऱ्याच्या हितासाठीच बोललेलं पाहिजे आम्ही आणि गावकऱ्याच्या.
हा बस हा.
त्यांना पेलवली असेल का?
हे मग हे हे पैसे ग्रामपंचायतीने लावले पाहिजे.
आज मला सांगा, या या मुलाची पत्नी सुद्धा ऍडमिट होती, या मुलाची पत्नी ऍडमिट होती.
मग
विचार नाही, नाही सरपंच नाही आहे, सरपंच आहे, उपसरपंच मी आहे, बरोबर आहे. या मुलाची पण पत्नी होती ऍडमिट.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत गलती होते तर ग्रामपंचायतीने पैसे लावले पाहिजे पेशंटले.
पण मी काय म्हणतो भाऊ, जवळ.